नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आणि आता आम्ही आता बाहेर चाललोय, म्हणजे ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच, पण त्याच्या आधी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता हे बघा, आम्ही निघायच्या आधीच पाऊस सुरू झालाय, तर आता पटकन जाऊया आणि तुम्हाला त्या जागेकडे पोहोचलं की कळेल आम्ही कुठे चाललो ते. तसं आपण चाललोय तर मध्ये आपल्याला खूप जास्त हिरवळ पण दिसेल. चला आता तुम्हाला पुढे जाऊन कळेल आपण कुठे चाललो. त्यासाठी हीच मज्जा आहे की आपल्याला थंडगार हवा पण सुटलाय आणि बोलता बोलता आपण अर्ध्या वाटेत सुद्धा पोहोचलोय. माहीत नसेल त्यांना सांगतो की आम्ही आता आहोत ते म्हणजे मळगावच्या रोडवर. इथून आपण सरळ मळगावला जाऊ शकतो. आणि हे बघा, इकडे दत्त मंदिर आहे.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे.
आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे बरीच लोक असतील इथे. बघूया. हे बघा, आता तरी तेवढी लोक नव्हती, पण आता हळूहळू लोक येत आहेत. तर आपल्याला जाताना कळेल की किती लोक आहेत आली. आणि असं काहीसं वातावरण झालंय. हे बघा, वर एकदम पांढरे पांढरे ढग आणि त्याच्यात हे डोंगर दिसत पण नाहीत. कशी हिरवळ आहे ती. आता तर आणखीन सुंदर दिसतोय. आणि हे आहे ते म्हणजे डीके टुरिझम. आणि आता आपल्याला इकडून घाट सुरू झालाय. आता इकडचं बघ, जास्त काही दिसत पण नाही. आणि आता आपण आंबोलीला आलो. इकडे एक गाडी.
आता आपल्याला इकडे लागणार तो म्हणजे वॉटरफॉल. हा बघा, हा आहे वॉटरफॉल. आणि इकडे खूप जास्त लोक येत असतात. आणि आता पाऊस बारीक बारीक पडतोय, कमी झालाय तसा आधी उघडून आलोय. आणि आपल्याला थोडाच वेळ मळगावची बाजारपेठही लागेल. तर आता आपण पुढे चाललोय ते म्हणजे मळगावच्या बाजाराच्या दिशेने. आणि हा आहे तो म्हणजे मेन हायवे. हा बघा, हा असा पूर्ण मेन हायवे आहे आणि आपण या मेन हायवेच्या खालूनच चाललोय. चला, तर आता आपण वळतो ते म्हणजे बाजाराच्या दिशेने. तर आता बाजाराला इथूनच सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही इकडे पण हिरवळ बघू शकता. तर आता जे लोक सावंतवाडीत राहतात किंवा मळगावमध्ये राहतात त्यांना आयडिया आली असणार की आम्ही कुठे चाललो. तर हे बघा, ही आहे पूर्ण बाजारपेठ. ही आहे इकडची शाळा. आता खूप जणांना आयडिया लागलेला असेल की आपण कुठे चाललोय, आणि ज्यांना कळलंय ते कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा की आम्ही कुठे चाललो. आणि हा व्हिडिओ पुढे करून नाही बघायचंय, आताच सांगा. आता आपण थोडं पुढे गेलो की बाजारपेठ संपून आपण मग लागलो ते म्हणजे मेन रोडला. हे बघा, इथे अशी फारशी दुकानं आहेत. तर हे बघा, इकडे आपल्याला लागलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक. आणि आता आपण इकडून पुढे चाललो. आणि इकडे होता तो म्हणजे पेट्रोल पंप. आणि आपण इकडून थोडं पुढे गेलो की आपल्याला ना शालू हॉल पण लागणार आहे, हॉटेल शालू. तर आपण तिकडेही जाणार आहोत. आहे इथे शालू हॉटेल. आता पूर्ण गाडीच्या मागे आता इकडून बघ, हे आहे पूर्ण चालू मंगल कार्यालय. तर आता आपण इकडून सरळ दिशेत निघालोय. आता आपण इकडून सरळ चाललोय आणि हे आहे इकडचं सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन. तर आता आम्ही लेफ्ट टर्न घेतलाय, म्हणजे कळलंच असणार तुम्हाला आम्ही कुठे चाललो ते. आणि ही हिरवळ बघा, मस्त वारा सुटलाय. आणि परत आम्ही ह्या झाडांच्या मधून गेलो. तर ही आहे पूर्ण नंदनगरी. हे बघा, पूर्ण आज नंदनगरी आहे. आणि आता इकडे ह्या बिल्डिंग पण होत आहेत नवीन नवीन. आणि आज आम्ही मेन जी गोष्ट बघायला आलो ते म्हणजे सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन. हे बघा, असं पूर्ण काम केलंय आणि किती काम चालू आहे ते बघा. हे बघा, हे आहे सावंतवाडी रोड चं नवीन स्टेशन, रेल्वे स्टेशन. आणि इकडे त्यांनी एंट्री गेट आणि इकडे त्यांनी एक्झिट गेट असं बनवलंय. आणि इकडून असं पूर्ण क्लीन पेंट केलाय. आणि मी ना आता इकडे फोटोज लावेन बिफोर आणि आफ्टर हे सावंतवाडी रोडचं स्टेशन कसं होतं ते. तर आता ते फोटोज बघा. हे बघा, बिफोर कसं होतं आणि आफ्टर कसं आहे ते. अशा बसायला आणि जागा केल्यात, त्यामुळे ना इथे जास्त गर्दी असली तरी काय टेन्शन नाही, आणि पाऊस पडत असला तरी पण इथे मस्त अशी जागा केली आहे आणि ओव्हरऑल मस्त दिसतंय. आणि इकडून जे वाढवायचं काम सुरू होतं ते पण संपलंय, स्टेशन वाढवायचं. आणि आता थोड्याच महिन्यात आता हे सावंतवाडी रोडचं स्टेशन स्टेशन नाही राहणार, हे एक टर्मिनल होणार आहे. त्यामुळे खूप जोमाने काम चालू आहे इथे. तर आता बघूया कधीपर्यंत संपतंय ते. आता आधी मी पुढे आलोय ते म्हणजे तुम्हाला नीट दाखवायला कसं दिसतं हे सावंतवाडी रोडचं स्टेशन ते.
आता तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल, हे बघा, पूर्ण स्टेशन फ्रेममध्ये सुद्धा येत नाही, इतकं मोठं झालंय. हे बघा, हे बघा मांजर. आणि हे बघा, जसं मी तुम्हाला आतून दाखवलेलं, हे आहे पूर्ण एक्झिट गेट. एक्झिट गेटच कितकं मोठं आहे ते बघा. आणि इकडून आहे असं पूर्ण स्टेशन. हे पूर्ण टॅक्सीज आणि ऑटो रिक्षासाठी बनवलं आहे हा एरिया. आणि बाकी तिकडे पर्सनल कार्सची पार्किंग आहे. सो ओव्हरऑल इकडून असं दिसतंय. आणि हा इकडचा मेन रोड. हे आहे ते म्हणजे चारी हॉटेल. हे स्टेशनच्या एकदम समोर आहे. आणि जर तुम्ही इकडे आलात ना तर सरळ जाऊन हे समोर जे दुकान दिसतंय ते त्यांचं आहे.
त्यांच्याकडच्या माशाच्या जेवणाची चव जरूर घ्या.
आणि ती त्यांच्या हातच्या माशाच्या जेवणाची चव घ्या आणि मस्त करतात काकी जेवण. तर इकडे एकदा या आणि ते पण ट्राय. पाऊस सुरू झालाय,
आणि आता मी तुम्हाला परत आतून दाखवतो मसाल्याचं जेवण.
हे बघा. चला तर आता मी तुम्हाला परत आतून दाखवतो. आणि हा मेन रोड आहे आणि इकडून बसेस स्टार्टच राहणार आहेत, थांबत नाहीत.
मध्ये मध्ये कॅमेऱ्यावर पाणी पडतं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये कॅमेरा ह्या.
हा, आणि मध्ये मध्ये कॅमेऱ्यावर पाणी पडतंय कारण पाऊस सुरू आहे. बारीक असला तरी काही थेंब पडतायत कॅमेऱ्यावर, त्यामुळे कॅमेरा थोडासा ब्लर होत असेल तर ते थोडंसं मॅनेज करून घ्या, कारण आता पावसाचा सीझन आहे, मी काय करू शकत नाही. तर ओव्हरऑल असं आहे पूर्ण. आणि वर रात्रीचं दिसू दिसायला पाहिजे म्हणून असं हे बघा लाईट पण लावलंय. आणि असं पूर्ण चांगला असा असा कलर केला आहे याला. आणि तिकडे एक लोगो पण लावलाय. तो असं दिसतंय पूर्ण स्टेशन. आणि इकडे सगळं बाईक्स पार्किंग आहे. हे बघा, ह्या सगळ्या बाईक्स पार्किंग आहे. आता इकडे अजूनही सामान पडलंय, म्हणजे त्यांचं अजूनही काम सुरू आहे. लोक अजून वर जाऊन करतायत ते. हे बघा, हे काका इकडे खाली करतायत आणि अजूनही बरंचसं काम ह्याचं बाकी आहे. हे बघा, इकडे पाईप्स टाकलेत ना, ते अजून पूर्ण झालं नाही. ते बघू आता थंडीपर्यंत झालं तर बरंच आहे. आणि हे टर्मिनल्स होणार आहे, त्यामुळे लोकांना बराच आनंद पण होणार आहे, कारण सावंतवाडीमध्ये इतकं मोठं टर्मिनल्स होणार आहे. तर असा एरिया मी तुम्हाला दाखवला, पण एकदा परत बघून घ्या.
आणि आधीचा फोटो मी दाखवला आहे तुम्हाला कसा होता ते. आणि इथे पावसाळा असूनही इकडे हे बघा, हे काम सुरू आहे. म्हणजे आता आपल्याला खूप लवकरच इकडे ट्रान्सफॉर्मेशन बघायला मिळणार आहे. हे बघा, आता इकडे हे बॅरियर्स लावायचं काम सुरू आहे. आता मी आलोय ते म्हणजे रेल्वे स्टेशनमध्ये. आणि रेल्वे स्टेशनमध्ये इथे एक ट्रेन पण उभी आहे. हे बघा, ही ट्रेन आहे ती म्हणजे राज्यराणी. आणि ही राज्यराणी आता इकडे थांबली आहे. अ, हिचं अजून टायमिंग झालं नाही जायचं. आणि आत्ताच अनाऊन्समेंट झाली की आता दुसरी आणि एक ट्रेन येणार आहे. तर आता त्याच्यासाठी तिकडे ग्रीन सिग्नल दिलाय, तुम्हाला लांब तिकडे दिसत असेल तर ना, आणि एक ट्रेन येणार आहे, तर त्याच्यासाठी ग्रीन सिग्नल दिलाय. तर ती आली की तुम्हाला दाखवतोच मी कुठची आहे ती. आता मी पण नीट ऐकलं नव्हतं, तर आता आली ट्रेन की बघू. दिसतं पूर्ण सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन.
स्टेशन मास्तर मराठी चालू.
तुतारी आहे. आणि चला आता आपण वर जाऊन दाखवतो तुला तुम्हाला. जी ट्रेन गेली ती कुठची अशी पॅसेंजर ट्रेन नव्हती, तर ती ना अशी गुड्स कॅरियर होती, पण त्याच्यात ॲनिमल्स आणि होते. तर मलाही नाही माहीत कुठची ट्रेन आहे ती, पण आता आलेली. आणि आता ही जी समोरची राज्यराणी आहे ही तुतारी आहे. ही राज्यराणी नाही, राज्यराणी आधीचं नाव होतं, पण आता ही तुतारी आहे. ह्याचं सहा वाजताचं टायमिंग आहे, पण आता वाजतायत ते म्हणजे सतरा एकोणपन्नास, तर अजून दहा मिनटं आहेत ह्याला जायला. आणि कुठपर्यंत आहे ती बघ. आणि आता आपण इकडून पुढे जाऊया.
आणि ह्या गाडीचे इंजिन तुम्हाला दिसेल, हे पूर्ण ब्ल्यू कलरचं आहे. आणि हे बघा, इकडे प्लॅटफॉर्मवर अशी लहान लहान दुकानं पण आहेत इथे आणि तिकडे पण आहेत असं. आणि आता ह्याचं पूर्ण रिनोव्हेशन झालं आहे. आता आम्ही तर आधी पुढे आलोय, पण आता ही बघा कुठपर्यंत जाते ते बघा. आणि इकडे ह्याचं इंजिन आहे, हे बघा इकडून इथपर्यंत. आणि हा रोड जातो तो म्हणजे मुंबईकडे आणि हा जातो गोव्याकडे.
हे बघा चालली ही.
ही बघा, ही आता ट्रेन निघाली आहे. ट्रेन कशी दिसते ती.
सो गाईज, आता मी तुम्हाला आज पूर्ण सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन दाखवलं, तिकडच्या ट्रेन्स पण दाखवल्या आणि कसं काम चाललंय ते पण दाखवलं. तर हे जर तुम्हाला पूर्ण स्टेशन आणि मी केलेला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये भेटतो. तोपर्यंत बाय बाय.